नमस्कार, मी Jyoti Patil, JP food and fashion या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व माझ्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण 2 ते 3 दिवसापूर्वी एक प्रिन्सेस कट ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ अपलोड केला होता. तो खूप छान त्यालाही प्रतिसाद मिळाला आहे आणि त्याच्यावरती एक कमेंटसुद्धा आली होती एका ताईंची, तुम्ही या व्हिडिओमध्ये कटिंग तर खूप छान दाखवलेली आहे पण याचा शिलाईचा सुद्धा व्हिडिओ अपलोड करा. इथे तुम्हाला मेन्शनसुद्धा केलेली आहे त्यांचा जी काही कमेंट होती ती. तर इथं प्रिन्सेस कटचा हा काळा ब्लाऊज मी शिवलेला आहे. त्यानंतर हा कटोरी ब्लाऊज एक शिवलेला आहे. त्यानंतर ही बाही डिझाईन तुम्ही पाहू शकता आणि बॅक नेक डिझाईन सुद्धा मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ ब्लाऊज संबंधित एकदम बेसिक माहितीचे सुद्धा अवेलेबल आहेत. जर नवीन असाल तर नक्की जाऊन तुम्ही पाहू शकता. भरपूर अशा डीपमध्ये माहिती सांगितलेली असते. जर तुम्हाला यातील माहिती पाहायची असेल तर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि स्किप करत जाऊ नका, म्हणजे जी काही मी बेसिक माहिती इथे दाखवलेली असते, सांगितलेली असते ती तुम्हाला समजणार नाही. तर घर बसल्या आपल्या भरपूर अशा मैत्रिणींना शिकण्याची इच्छा असते, पण काय होतं बऱ्याच वेळेला चुकीच्या माहितीमुळे त्यांचा जो ब्लाऊज आहे तो बिघडू शकतो किंवा मग त्यांना मग थोडीफार जरी तुम्ही व्हिडिओ स्किप केला, जिथे काही मेन माहिती सांगितलेली असली तर त्यांनी मग ती स्किप केली, चुकवली तर मग काही चुका होण्याची शक्यता जास्त असते. तर परफेक्ट फिटिंगसहित तुम्ही ब्लाऊज कसा शिवायचा, भरपूर असे मी ब्लाऊजच्या बाही डिझाईनवरती, कटिंगवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. या 3 ते 4 ब्लाऊजचे मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, नसतील पाहिले तर नक्की जाऊन पाहू शकता. चला तर बघूया princess cut blouse कशा पद्धतीने शिवायला एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, याच्यातल्या खूप छान टिप्स तुम्हालाही महत्त्वाच्या आणि फायद्याच्या वाटणार आहेत. तर पाहूया आपण कशा पद्धतीने कटिंग पाहिली. खूपच सोपी तुम्हाला पद्धत सांगितलेली आहे, अगदी तुम्ही 10 मिनिटात कट करू शकता आणि डायरेक्ट कपड्यावरती कट करायला सांगितलेला आहे. तर कुठेही पेपरचा वापर केलेला नव्हता आपण कट करत असताना. त्यानंतर आता शिवत असताना सुद्धा तुम्हाला मी खूप छोटे छोटे टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर इथे घेतलेला आहे अस्तर आणि मेन जे काही फॅब्रिक आहे इथे मी वेल्वेटचा घेतलेला आहे, तुम्ही साधा सुद्धा घेऊ शकता. अस्तरचा जो कपडा आहे तो अक्युरेट एकदम बरोबर, कुठेही कमी जास्त कट करायचा नाही, जसं आपला माप आहे त्या पद्धतीनेच कट करायचा असतो. पण मेन फॅब्रिकला काय करायचं, थोडासा कपडा जो आहे ते एक्स्ट्रा म्हणजे अर्धा इंच ठेवू शकता जर तुमच्याकडे एक्स्ट्राचा असेल तर, किंवा मग बरोबरच तुम्हाला कट करून घ्यायचं असेल तर तुम्ही भरपूर प्रॅक्टिस केली असेल तर बरोबर सुद्धा कट करू शकता. पण काय होतं बऱ्याच वेळेला मग आपला थोडाफार साईडला जो कपडा अस्तर किंवा मग कपडा मग आजूबाजूला हलला तर मग आपला मेन जो अस्तर असतो त्यावरती जे आकार असतो तो व्यवस्थित येईल की नाही येईल, मग थोडासा मग कपडा खेचल्यामुळं मग साईडला जाऊ शकतो. तर अशा वेळेला याचा फायदा होतो, आपण जास्तीचा कपडा जर ठेवलेला असला तर त्यामध्ये ते ॲडजस्ट होऊन जातो. त्याच्यामुळं हा जास्तीचा जो कपडा आहे ते आपण ठेवायला पाहिजे नवीन असताना. तर मी इथं सुरुवातीपासून आता जे काही नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना ही माहिती व्हावी म्हणून मी इथं अशा पद्धतीने त्याची कटिंग केलेली आहे. आपण दुसरा सुद्धा पार्ट जोडून घेतलेला आहे.
पाहू शकता याच पद्धतीने आपण सगळे पार्ट जे आहे ते मेन अस्तर आणि फॅब्रिकला जोडून घेतलेले आहेत. इथं पाहू शकता कशा पद्धतीने जोडायचं. आता हे जोडत असताना बऱ्याच वेळेला काय होतं, आपला मग एक तर कपडा कमी होतो किंवा मग साईडचा जो भाग आहे तो कमी किंवा मग अधिक होतो. तर असं होऊ नये यासाठी आपण काय काय महत्त्वाचे यामध्ये टिप्स वापरलेले आहेत ते पाहूया. चला तर आता या पद्धतीने हा झाला आपला गळ्याचा भाग. म्हणजेच आपण इथं कटोरी जशी जोडतो त्या पद्धतीने हा थोडासा चेंज असतो यामध्ये. हा भाग यावरती ठेवायचा आणि या भागावरती हा भाग ठेवून द्यायचा असतो. एक पद्धत जी असते ते एक वरून खालीपर्यंत शिवून घ्यायचा असतो, हा भाग वरून शिवायचा असतो आणि जो सेकंड पार्ट आहे ते खालून वरती शिवत जायचा असतो. म्हणजे आपला कपडा कुठेही कमी पडणार नाही. मी ते शिवत असताना तुम्हाला दाखवेल सुद्धा. वरचा किंवा खालचा पार्ट कुठेही आपल्याला ओढायचा नाहीये किंवा खेचून आपल्याला शिलाई देऊन घ्यायची नाहीये. जसा तिथे ॲडजस्ट होतो त्याच पद्धतीने आपल्याला शिलाई देत घ्यायची आहे. त्याच दिशेने आपल्याला तो कपडा वळवून घ्यायचा आहे. म्हणजे इथे छान असा पफ जो आहे ते तयार होणार आहे. पाहू शकता इथं खूप सुंदर असा पफ क्रिएट झालेला आहे. तर इथे थोडासा आपला जो भाग आहे एक्स्ट्राचा झालेला आहे, तर काही अडचण नाही. इथं पाव इंचचा आपला भाग जो झालेला आहे तो नॉर्मल गोष्ट आहे. अर्धा इंचपर्यंत आपण इथं शिल्लक कपडा येऊ शकतो. इथं जास्त तिथं टेन्शन घेण्याचं चिंता नाही. पण अर्धा इंचपेक्षा जर तुमचाही कपडा इथं जास्त येत असेल तर त्यावेळी काय करायचं मी ते सुद्धा तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर हा पार्ट आपला तयार झालेला आहे. आता हा पार्ट कशा पद्धतीने जोडायचा आहे तो बघूया. एक पार्ट आपण वरच्या दिशेने जोडत असतो आणि दुसरा पार्ट जो असतो तिथं पाहू शकतो. इथं तुम्हाला मी दाखवलं सुद्धा आहे कशा पद्धतीने जोडायचं आहे. तर इथं आपल्याला इथं मी चेक करते, जर तुम्हाला या पद्धतीने जोडणं शक्य झालं तर इथं चूक कशा पद्धतीने होते ते दाखवते. वरून जोडल्यानं काय होतं आणि खालून जोडल्यानं किती फरक पडतो. तर इथे बघू शकता इथं अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. किती कपडा इथेही शिल्लक राहणार आहे. तर बघू शकता इथं माझ्याकडनं जास्त कपडा उरण्याची शक्यता आहे, तर मी इथं उकलून घेतलेला आहे. याच पद्धतीने जर तुम्हाला इथं कपडा शिल्लक जास्त वाटत असेल अर्धा इंचपेक्षा त्यावेळेला काय करायचं. आता हा भाग जो आहे तो आपल्याला उलट्या दिशेने म्हणजे खालची जी बाजू असते आपली कमरेची भाग जो असतो तिथून जोडून बघायचा आहे. ज्या पद्धतीने जोडलात तर कपडा तर तोच आहे, आपण कुठेही कट केलेला नाहीये. फरक काय पडतो हे मला तुम्हाला दाखवायचं होतं, म्हणून इथं मला डबल उकलून घ्यावं लागलं आणि तसं तुम्हाला स्पष्ट करावं लागलं. तर इथं पाहू शकता हाच कपडा आहे खालचा सुद्धा आणि वरचा सुद्धा. फरक काय झाला, फक्त आपण जी दिशा आहे त्याची दिशा बदललेली आहे आणि कुठेही आपण कपडा जो आहे ते खेचून घेणार नाहीये. ते एकदम सावकाश पद्धतीने ही जी भाग आहे आपला प्रिन्सेस कटचा तो जोडून घेणार आहोत. ही खूप महत्त्वाची टीप आहे. खूप टिप्सही तुम्हाला हा मी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचा आहे त्याची माहिती इथे सांगत असते. तर इथे बघूया तुम्ही पाव इंच फक्त आपला इथं कपडा जास्तीचा आलेला आहे, फक्त पाव आलेला आहे. त्या भागात सुद्धा आपला अर्धा इंचला थोडासा कमी आलेला होता आणि इथं पाहू शकता पाव इंच आलेला आहे. म्हणजे फरक किती पडलेला आहे, भरपूर असा आपला 1 इंचाचा कपडा आपला जाणार होता तो तिथे गेलेला नाही. जर आपण त्याच पद्धतीने जोडला असता तर आपला 1 इंच कपडा कमी गेला असता आणि जो भाग आहे आपला मग कमी जास्त आला असता, मग एक भाग जास्त झाला असता आणि एक भाग जो आहे तो कमी झाला असता. तर असं येऊ नये यासाठी ही काळजी घेणं खूप महत्त्वाची असते. जर आता तुम्हाला इथं जो आपला हुक आणि लूप पट्टीची जी पट्टी असते ती जास्त उंच किंवा मग नको वाटत असेल तर इथं तुम्ही एक शिलाई देऊन घ्यायची आहे. इथं म्हणजे टक्स असतो ना, या पद्धतीने 4 टक्सला जसं आपण एक टक्स देतो तसा इथं टक्स देऊन घ्यायचा आहे. अगदी नॉर्मल पाव इंचाचा द्यायचा आहे, जास्त मोठा द्यायचा नाहीये. या पद्धतीने जर आवडत असेल तर देऊ शकता, पण याने पफ पण छान येतो आणि दिसायला सुद्धा हे जो पट्टी आहे ती खूप सुंदर दिसते या पद्धतीने. नाही आवडली तर नाही दिला तरी चालतं. इथं पाहू शकता खूप छान असा आपला पफ जो आहे ते तयार झालेला आहे. कटोरी ब्लाऊजपेक्षा हा ब्लाऊज तुमचा खूप दिसायलाही सुंदर दिसतो आणि बसायला सुद्धा परफेक्ट बसतो आणि शिवण्यासाठी सुद्धा वेळ खूप कमी लागतो. याच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा पार्ट आता हा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जे काही बेसिक दुसऱ्या ब्लाऊजला आपण ज्या पद्धतीने कटिंग स्टिचिंग करतो त्याच पद्धतीने याला सुद्धा करायची आहे. त्यानंतर इकडचं सुद्धा आपल्याला टक्स जो आहे ते तयार करून घ्यायचा आहे. ज्या सुरुवातीला आपण दिलेला आहे त्याच पद्धतीने तेवढ्याच अंतरावरती द्यायचा असतो. इथं ऑप्शनल आहे, जर द्यायचा असेल तर द्यायचा, नाही आवडत तर नाही दिला तरीही चालतो. असं काही नाही की दिलंच पाहिजे. त्याच्यामध्ये दोन पर्याय आहेत, द्यायचा असेल तर द्या, नाही असेल तर नको दिला तरी चालेल. तर इथं हुक आणि लूप पट्टी कशा पद्धतीने जोडतो त्याच पद्धतीने आपण इथे जोडून घ्यायचं आहे. साध्या ब्लाऊजला जी पद्धत आहे जोडण्याची तीच पद्धत इथे आपल्याला वापरून घ्यायची असते. एक वरून खाली जोडायची असते आणि एक खालून वरी जोडायची असते आणि खालची जी पट्टी राहिलेली आहे कमर घेरची आपल्याला तिथे सुद्धा एक पट्टी जोडून घ्यावी लागणार आहे, कारण इथं क्रॉस पट्टी नाही वापरलेली आपण प्रिन्सेस कटचा ब्लाऊज असल्यामुळे. जर लावायची असेल पट्टी तिथं खाली व्यवस्थित अशी अस्तरची पट्टी लावून घ्यावी लागणार आहे आपल्याला इथे. या पद्धतीने आता ही हुक लूपची जी पट्टी आहे ती आपल्याला जोडून घ्यायची आहे दोन्ही बाजूला. वरती दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि हा जो हुक अडकवण्याचा भाग आहे तो आपल्याला खालून जोडून घ्यावा लागणार आहे. व्हिडिओत एकदम मी सावकाश दाखवलेला आहे, कुठेही इथं जास्त स्पीड वाढवलेली नाहीये व्हिडिओची आणि कुठेही घाई केलेली नाहीये. याचा कटिंगचा जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. एकदम सोप्या पद्धतीने खूप त्याच्यामध्ये टिप्स हे सांगितलेले आहे कशा पद्धतीने कटिंग करायची, तर नक्कीच त्यातली माहिती तुम्हाला आवडणार आहे आणि नवीन शिकणाऱ्या ताईंसाठी तर खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे, खूप मी डीपमध्ये सांगितलेला आहे. आता इथं मी अस्तर आणि साधा ब्लाऊजचा पीस जो आहे कट केलेला तो सुद्धा इथं अस्तर सुद्धा तुम्ही डबल कपड्यामध्ये घेऊन लावू शकता, पण इथं डबल जो कपडा आपण वापरलेला आहे ते वरून येणार आहे पट्टी, मग ते थोडंसं वेगळं वाटतं जॉईंट करायला, म्हणून इथं मी जे काही आपला ब्लाऊज पीस आहे त्याचाच कपडा इथं वापरायचा आहे. ही असते हुक अडकवण्याची पट्टी, लूप पट्टी, या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पाव इंचाचं अंतर सोडून आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे इथं हुक अडकवण्यासाठी सोपं जातं. याच पद्धतीने आता आपल्याला राहिले मेन पार्ट काय पाहूया. इथं दोन्ही आपले जे प्रिन्सेस कटचे ब्लाऊज आहेत ते कट करून शिवून झालेले आहेत. तर इथे आपल्याला बरोबर जशास तसे जे आहेत झालेले ते दाखवायचे आहेत. इथं पाहू शकता, इथं आपल्याला हा भाग जो आहे ते थोडासा जास्त आहे. त्यानंतर आपण तिथं पट्टी जोडणार आहोत म्हणून तो भाग आपल्याला जास्त दिसणार आहे. पट्टी जोडल्यानंतर तो भाग जे आहे ते एकदम बरोबर येणार आहे. या पद्धतीने मी पाठीमागचा जो भाग आहे यामध्ये दाखवलेला नाहीये, कारण त्याच्यावरती सुद्धा मी स्पेशल असे व्हिडिओ जे आहेत ते बनवलेले आहेत. ते जर नसतील पाहिले तर नक्की जाऊन पाहू शकता, कारण एकच माहिती तुम्हाला रिपीट रिपीट सांगणं म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग ती जी काही मेन माहिती आहे ती तुम्हाला पोहोचत नाही. मग मध्ये तुम्ही कुठेतरी व्हिडिओ स्किप करतात आणि महत्त्वाची माहिती मग विसरून जातात. त्यासाठी पाठीमागचा भाग जो आहे तिथे मी शिवून दाखवलेला नाहीये, कारण सिंपलच आहे त्याची शिलाई, त्यामध्ये दाखवण्यासारखं विशेष काही नाही. मी या अगोदर सुद्धा भरपूर असे व्हिडिओ त्याच्यावरती केलेले आहेत. मग पाठीमागचा जर भाग दाखवला तर मग खूप मोठा व्हिडिओ होतो आणि मग तुम्हाला जी काही मेन माहिती ती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. यासाठी मी फक्त पुढच्या भागाचीच कटिंग आणि स्टिचिंग, कटिंग तर दोन्हीही दाखवली आहे, फक्त शिवण्याची पद्धत फक्त मी पुढची दाखवलेली आहे. शोल्डर जोडून करून घ्यायचा आहे, जॉईंट करून घ्यायचा आहे. थोडाफार इकडे राहिलेला कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे शोल्डरसाठी. त्यानंतर बाही जोडून घ्यायची आहे. बाही अशी सेंटरमध्ये ठेवायची आणि लावून पाहायची आपली कुठे कमी जास्त येते का. जर येत असेल तर अर्धा इंच आपल्याला शिल्लक भाग ठेवून त्यापासून जोडायला सुरुवात करायची आहे. तुम्ही सेंटरमधून पण जोडू शकता, मी भरपूर व्हिडिओमध्ये सेंटरमधूनच जोडत असते. त्यानंतर या साईडची सुद्धा आपल्याला बाही जी आहे ती जोडून घ्यायची आहे. त्यानंतर गळ्याची जी गोट असतो तो सुद्धा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. फिटिंगचा व्हिडिओ मी यामध्ये जास्त डीपमध्ये दाखवलेला नाहीये. फिटिंगवरती सुद्धा आपण खूप छान असा व्हिडिओ बनवलेले आहे, ते सुद्धा पाहू शकता. इथं परफेक्ट असा ब्लाऊज तुमच्यासमोर तयार झालेला आहे. गोट आणि फिटिंग जी काही नॉर्मल ब्लाऊजसाठी आपण करतो त्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे आहे. तर कुठेही कमी जास्त आलेलं नाही, पफ सुद्धा छान आलेला आहे. घातल्यावरती सुद्धा या ब्लाऊजचा लुक खूप सुंदर आलेला आहे. तर पाहू शकता इथे मी कटोरी ब्लाऊजचा सुद्धा शिवून दाखवलेला आहे, त्याचा सुद्धा व्हिडिओ आहे. या बाही डिझाईनचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर या बॅक नेकचा सुद्धा व्हिडिओ अपलोड आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, नवीन पाहत असाल तर त्याचे सुद्धा व्हिडिओ आपल्याकडे अपलोड केलेले आहे, तिथं पाहू शकता. या व्हाईट कलर, बदामी कलरचा ब्लाऊजचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. अशाच पद्धतीने खूप छान माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत असते आणि भरपूर असे माहिती मैत्रिणींना मिळत सुद्धा असते. त्यांना घर बसल्या काही ना काही नवीन शिकण्याची इच्छा असते, त्यांच्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवलेला असतो आणि खूप छान त्यांच्या माहितीसाठी नवीन नवीन माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात यावी यासाठी आपला उद्देश हाच असतो की कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत माहिती आपण कशा पद्धतीने पोहोचवणार आणि योग्य माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली तर त्यांना सुद्धा घरबसल्या याचा उपयोग होणार आहे. जर तुम्ही नवीन असाल आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळते तुम्हाला. अशाच पद्धतीने पुन्हा भेटूया एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.